गेवराई बाजार येथील जनावरांचा बाजार बंद. बदनापूर तालुक्यातील गेवराई बाजार येथील गुरुवारचा जनावरांचा बैल, बकऱ्या, म्हैस हा बाजार बंद असल्यामुळे बकरी ईद निमित्त गोहत्या बंद या कारणामुळे गुरुवारी बाजारात एकही बैल, गाय, म्हैस विक्रीला आले नाहीत व आणले नाहीत. तसेच बकरी ईद सणानिमित्त काही प्रमाणात बकऱ्या व बोकड आले, त्यांची किंमत 30 ते 35 हजारपर्यंत होती.
नाही, तुमचं सांगितलं तर आम्हाला का तुम्ही सांगितलं ना.
35,000.
हा. काय त्याच्यात सांगायला काय? हा, माळेगाव.
हा.
माळेगाव.
बदनापूर तालुका.
हा, बदनापूर तालुका.
आज आपण हा बोकड आणलेला आहे समजा ह्यो.
हा.
तर आज तर बाजार बंद आहे. आपल्याला शेती कामाविषयी समजा पैशाची गरज होती, तर आज काय परिणाम होणार?
पैशाची गरज आहे ना आता. पैशाची गरज आहे ना मग आता. बिया नाही आता करणे आता शेतीचं करणे ते आता. आणखीन काय आता.